शिवसेना नेते रामदास कदम यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात केलेल्या विधानाचा सावंतवाडीत भाजप पक्षाकडून निषेध करण्यात आला. यावेळी भाजप कार्यालयासमोर रामदास कदमांचा पुतळा जाळत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान महिलांनी जोडे मारत निषेध व्यक्त केला. यावेळी भाजप उपाध्यक्ष संजू परब, माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, महिला शहराध्यक्ष मोहिनी मडगावकर, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, मकरंद तोरसकर, परीक्षित मांजरेकर, मोहिनी मडगावकर आदी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अवकात नाही त्याची. कार्यकर्ता म्हणून निक्षून सांगतो, आताही जा, पाया पड, माफी माग. मोठं मन आहे चव्हाण साहेबांचं, माफ करतील. पण जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भडकला, एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यांच्या विरोधात बोलाल ना, शिंदे गटाचा एकही आमदार दीपक केसरकर सहित त्याला घरी बसू.
सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे त्यांचा पुतळा झालेला आहे, चपलाचा हार घेतलेला आहे. आमच्या भगिनींनी त्यांच्या पुतळ्याला जोराने मारलेलं आहे. संदीप गावडेने आता सांगितलेलं आहे की जर त्यांनी जर माफी मागितली नाही तर इथे शिंदे सेनेला कुठचाही नगरपालिकेतला एक नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आमदार सोडाच, इथं कोणी निवडून येऊ शकत नाही. त्यांनी ध्यानात घ्यावं आणि साहेबांची माफी मागावी असं या ठिकाणी मी नमूद करतो.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल रामदास कदम जे बोलले आहे ते त्या त्यासाठी मी आमच्या महिला मोर्चातर्फे त्यांचा निषेध करत आहे. आता आम्ही पुतळा दहन केलाय. याच्या पुढे जर त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही सर्व जिल्हा म- सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महिला एकत्र येऊन एक मोठा मोर्चा काढू आणि त्यांचा आम्ही निषेध करू.